यामध्ये आले, ऊस, हळद कोणत्याही पिकाला तुम्ही भर लावू शकता. आणि जापनीज टेक्नॉलॉजीनं बनवलेलं आपलं हे मशीन आहे. याला कंप्लीट 1 वर्षाची गॅरंटी आपली Agrineer company देते. यामध्ये बघू शकता कशा प्रकारे भर लावत आहे, उत्कृष्ट पद्धतीने भर लागत आहे. आणि एक प्रकारे आपला ॲग्रीनीरचा बॅक रोटर 4.5 फुटाच्या सरीमध्ये आपल्या ऊस पिकाला भर लावण्याचं काम आपल्या Agrineer बॅक रोटरच्या मदतीने आपण करू शकतो. कारण Agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. आणि शेतकरी मित्रांनो, आपलं कसं असतंय, जे हाय ते हाय आणि नाय ते नाय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल Agrineer ॲग्रो मशिनरी तर्फे मी शुभम जाधव तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपला Agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी, जी आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत उच्च दर्जाच्या मशिनरी पुरवते, त्या सुद्धा या मशिनरी सबसिडीमध्ये पुरवते. शेतकरी मित्रांनो, यामध्ये power weeder, mini weeder, chainsaw, back rotor, mini weeder अशा बऱ्याच साऱ्या आपल्याकडे मशिनरी आहेत. 50 पेक्षा जास्त मशिनरी आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवतो, ते सुद्धा सबसिडीमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो ॲग्रीनीरचा बॅक रोटर आहे, या बॅक रोटरची संपूर्ण माहिती, लाईव्ह डेमो, हे कशा प्रकारे चालतंय, शेतकऱ्यांना कशा प्रकारे वापरता येणार या मशीनची संपूर्ण माहिती, कसं चालवायचं, टेक्निकल इन्फॉर्मेशन, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओत मी सांगणार आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स मी तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्या मशीनची काही टेक्निकल इन्फॉर्मेशन आहे ती मी तुम्हाला देतो. यामध्ये बघू शकता, या मशीनला आपलं कामा इंजिन आपण देणार आहे. कामा इंजिन म्हणजे डिझेल इंजिन मधलं टॉपचं इंजिन, आणि या इंजिनला आपण Agrineer तुम्हाला देणार आहे 1 वर्षाची गॅरंटी. शेतकरी मित्रांनो, मी काय म्हटलंय, गॅरंटी. तुम्हाला बाकी ज्या कंपन्या आहेत त्या वॉरंटी देत असतील, पण तुम्हाला Agrineer देणार गॅरंटी. गॅरंटी म्हणजे काय, इंजिनला काही जरी झालं तरी पीसला पीस नवीन देणार, नवीन तुम्हाला इंजिन अवेलेबल करून देणार, आणि हा ते इंजिन तुम्हाला रिप्लेस होणार नवीन. त्यामुळे आपण तुम्हाला कामा इंजिनला आपण गॅरंटी देतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पूर्णपणे जापनीज टेक्नॉलॉजीने हे मशीन आपण बनवलेलं आहे. त्यामध्ये piston, piston ring, connecting rod यांसारखे ज्या पंप यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण जापनीज टेक्नॉलॉजीने बनवलेल्या आहेत. त्यामुळे आपण आपल्या या मशीनला कंप्लीट 1 वर्षाची गॅरंटी देतो. शेतकरी मित्र बघू शकता, हे आपलं चांगल्या दर्जाचं आपण इंजिन, इंजिन म्हणजे कामा इंजिन, कामा इंजिन म्हणजे टॉपचं इंजिन असते, हे आपल्या मशीन सोबत देत असतो. या मशीनची अजून एक माहिती म्हणजे ह्या टायर तुम्ही बघू शकता, सॉलिड टायर टाईप आपण टायर दिलेला आहे. भारतामध्ये तुम्हाला कुठेच असा पाहायला भेटणार नाही असा या मशीनला आपण टायर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, उच्च दर्जाच्या मशिनरी आपण देतो आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत. त्यानंतर या मशीनला आपण 3 फॉरवर्ड आणि 3 रिव्हर्स असे आपण गिअर दिलेले आहेत, यामध्ये बघू शकता. आणि दुसरी एक या मशीनची खासियत म्हणजे हे मशीन आहे ते कंप्लीट गिअर ड्रायमध्ये आहे, गिअरमध्ये आहे. यामध्ये कोणताही चेन नाही. चेन म्हणलं की आलं सायकल, त्यानंतर स्प्रॉकेट आलं आणि मेंटेनन्स आला. त्यामध्ये कोणताही बेल्ट नाही, चेन नाही. संपूर्ण कंप्लीट आपलं जे गिअर ड्रायमध्ये आपण हे मशीन मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण या मशीनला कंप्लीट 1 वर्षाची गॅरंटी आहे ती आपल्या शेतकरी बांधवांना या मशीन सोबत देत असतो. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्याला मी तुम्हाला गिअरचं सांगतो. यामध्ये हँडल जर म्हणाल तर यामध्ये बघू शकता 3 फॉरवर्ड आणि 3 रिव्हर्स असे गिअर मी तुम्हाला बोललो. यामध्ये बघू शकता हे जे आहे गिअर आहे, हा न्यूट्रल आहे, त्यानंतर आपण हा फॉरवर्ड टाकलं की आपलं मशीन आहे ते पुढे जातं. त्यानंतर बघू शकता हे मध्ये आहे ते न्यूट्रल आलं आणि त्यानंतर असं मागे टाकलं की आपलं मशीन रिव्हर्स गिअर पडला. त्यानंतर मी जे 3 गिअर बोललेलो ते 3 गिअर ते हेच ते 3 गिअर आहेत. यामध्ये बघू शकता हा पहिला गिअर आहे, त्यानंतर हा न्यूट्रल, त्यानंतर बघू शकता हा दुसरा गिअर, दुसरा गिअर पडल्यानंतर हा बघा हे मशीन न्यूट्रल झालं आणि त्यानंतर बघू शकता हा तिसरा गिअर. अशा प्रकारे 3 फॉरवर्ड 3 रिव्हर्स. आणि त्यानंतर तुम्ही म्हणाल की रोटरचा गिअर कुठे आहे, तर रोटरचा गिअर बघू शकता आपल्या उजव्या हाताला इकडे बघू शकता हा जो गिअर आहे तो मी टाकला आता, हा रोटरचा गिअर आहे. त्यामध्ये आपण एंगेज डिसएंगेज करू शकतो आणि आपलं जे रोटरचा गिअर आहे तो टाकू शकतो. शेतकरी मित्रांनो, या मशीनला आपली जी गिअरची काय सिस्टीम आहे, हँडलला कशा प्रकारे आपण ऍडजस्टमेंट केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिल्यांदा आपला जो ऍक्सिलेटर आहे, डिझेल इंजिन म्हणलं की ऍक्सिलेटर असतो, बघू शकता हा ऍक्सिलेटर, आणि ऍक्सिलेटर बघू शकता कशा प्रकारे आपण ऍडजस्ट करू शकता. त्यामध्ये वाढवायचा असेल तर तुम्ही हा असा ऍक्सिलेटर वर करायचा, त्यानंतर आपलं इंजिन चालू करायचं. त्यानंतर आपला जो फॉरवर्ड आणि रिव्हर्ससाठी आपला जो लालगा जो लिव्हर आहे त्यामध्ये बघा आता जो फॉरवर्ड आहे कारण जो पुढे आहे त्यामध्ये मध्ये जर ठेवला तर आपलं न्यूट्रल असतं मशीन, मशीन जागा सोडत नाही. आणि जर आपल्याला जर मागे यायचं असेल तर बघू शकता अशा प्रकारे आपण लिव्हर टाकल्यानंतर 3 फॉरवर्ड आणि 3 रिव्हर्स जे आपले गिअर आहेत त्यामध्ये असा टाकल्यानंतर आपण रिव्हर्स येऊ शकतो आणि पुढे टाकल्यानंतर आपण पुढे जाऊ शकतो आणि मध्ये ठेवला की आपण न्यूट्रलमध्ये मशीन ठेवू शकतो. त्यानंतर हे बघू शकता आपला जो काळा लिव्हर आहे तो आपला डिप्रेशन लिव्हर आहे. डिप्रेशन लिव्हर म्हणजे काय की नॉर्मल आता जो आहे तो मध्ये आपलं मशीन 360 मध्ये फिरतं. बघू शकता की इझी टर्निंग मध्ये कशा प्रकारे मशीन फिरतंय, त्यामध्ये आपण कशा प्रकारे फिरू शकतो, 360 डिग्री मध्ये आपलं मशीन फिरवू शकतो. डिप्रेशन लिव्हर ज्यावेळी आपण मागे वळतो, ज्यावेळी एंगेज होतो, ज्यावेळी डिप्रेशन लिव्हर जर मागे वळल्यानंतर काय होतं, हा लिव्हर कधी पण आपल्या शेतामध्ये टाकायचा. शेतामध्ये गिअर टाकलं की आपलं इंजिन, आपलं जे मशीन आहे ते सरळच चालतं. सरीमध्ये आपली जी काही भर आहे ती आपल्याला सरळ लावायला लागते सरीमध्ये. हा आपला लिव्हर आहे तो शेतामध्ये वापरायचा, हा जो आहे तो डिप्रेशन लिव्हर. त्यानंतर आपल्या डावीकडे बघू शकता की आपला जो हँडल आहे तो आपला 360 मध्ये फिरू शकतो, कारण बरेच आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना आपला हँडल ऍडजस्ट करायला लागतो. त्यामध्ये हँडल ऍडजस्ट केल्यानंतर बघू शकता की कशा प्रकारे हा जो 360 मध्ये आपण आपला हँडल आहे तो फिरवू शकतो. अशा प्रकारे हा जो लिव्हर आहे, लेफ्ट साईडचा लिव्हर कंप्लीट मी आहे तो हँडल फिरवलेला आहे शेतकरी मित्रांनो. यामध्ये बघू शकता. त्यानंतर आपण हँडल त्यानंतर लॉक केला आणि आपलं मशीन कम्प्लिटली फिरलेलं आहे, कंप्लीट आपला हँडल फिरलेला आहे. शेतकरी बांधवांना आपल्या गरजेनुसार तुम्ही कसं आहे त्यामध्ये 180 ठेवू शकताय, 360 ठेवू शकताय, 90 ठेवू शकताय, तुम्हाला पाहिजे असा आपण ऍडजस्ट करू शकतो. त्यानंतर तुम्ही शेतकरी मित्रांनो म्हणाल की 360 फिरलं, आता माझी हाईट 6 फूट आहे, कुणाची हाईट 5 फूट आहे, त्यामध्ये हाईट मध्ये कसं ऍडजस्ट करणार, तर त्यासाठी बघू शकता हा लिव्हर सुद्धा दिलेला आहे खालच्या साईडला. तो जो लिव्हर दाबल्यानंतर त्यामध्ये आपली जी हाईट नुसार आपण ऍडजस्ट करू शकतो आपलं मशीन. त्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे त्यामध्ये लॉक सिस्टीम सुद्धा दिलेली आहे. ते लिव्हर खाली दाबल्यानंतर आपला हँडल हाईट नुसार आपण ऍडजस्ट करू शकतो.
अशा प्रकारे संपूर्ण विचार करून हे मशीन आपण कम्प्लिटली आपलं गिअर ड्राईव्हमध्ये हे मशीन आपण मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघू शकता उच्च दर्जाचं मशीन, कामा सिरीजचं आपलं कामाचं इंजिन आणि हे जे काही सर्व जे काही फॅसिलिटी दिल्या आहेत आपल्या शेतकरी बांधवांसाठी, आले ऊस हळदीसाठी हे मशीन स्पेशल आहे. स्पेशल भरीसाठी हा बॅक रोटर आपल्या शेतकरी बांधवांसाठी लॉन्च केलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्या मशीनचा जो लाईव्ह डेमो आहे तो मी तुम्हाला दाखवतो, कशा प्रकारे हे मशीन चालते ते आपण लाईव्ह बघूया. यानंतर आपल्या मशीनचा जो लाईव्ह डेमो आहे तो आपल्या ऊस पिकामध्ये 4.5 फुटाची सरी आहे, या सरीमध्ये कशा प्रकारे चालतंय लाईव्ह बघूया. मशीन स्टार्ट करा. यामध्ये आपलं जे मशीन आहे ते स्टार्ट झालेलं आहे आपलं इंजिन. त्यानंतर हे कशा प्रकारे भर लावत आहे ऊस पिकामध्ये लाईव्ह डेमो आहे. शेतकरी मित्रांनो हा लाईव्ह डेमो आहे, बघू शकता हे कशा प्रकारे आपलं जे इंजिन आहे, आपलं मशीन Agrineer Back Rotor कशा प्रकारे आपलं काम करत आहे, कशा प्रकारे हे भर लावत आहे. शेतकरी मित्रांनो यामध्ये आले ऊस हळद कोणत्याही पिकाला तुम्ही भर लावू शकता आणि जापनीज टेक्नॉलॉजीनं बनवलेलं आपलं हे मशीन आहे, याला कंप्लीट 1 वर्षाची गॅरंटी आपली Agrineer कंपनी देते. यामध्ये बघू शकता कशा प्रकारे भर लावत आहे, उत्कृष्ट पद्धतीने भर लागत आहे. आणि एक प्रकारे आपला ॲग्रीनीरचा बॅक रोटर 4.5 फुटाच्या सरीमध्ये आपल्या ऊस पिकाला भर लावण्याचं काम आपल्या Agrineer बॅक रोटरच्या मदतीने आपण करू शकतो. आपण बनवलेला आहे, त्यामध्ये कोणताही यामध्ये चैन नाही किंवा बेल्ट नाही, संपूर्ण कंप्लीट बनवलेलं हे मशीन आहे. आणि हा कंप्लीट लाईव्ह डेमो आहे. लाईव्ह डेमो देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी शेतकरी बांधवांच्या इच्छेसाठी हे मशीन आपण लॉन्च केलं आहे. शेतकरी बांधवांची इच्छा होती की आपल्याला बरीच पाहिजे जे की आपलं सुद्धा काम करेल आणि सुद्धा लावेल, अशा पद्धतीचं मशीन आपण मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता प्रॉपर असं हे मशीन चालत आहे आणि चांगल्या प्रकारची भर लावत आहे. शेतकरी मित्रांनो Agrineer Back Rotor 9 HP पासून ते 13 HP पर्यंत सर्व मशीन आपल्याकडे अवेलेबल आहेत. शेतकरी मित्रांनो कशा प्रकारे भर लावत आहे बघू शकता. आणि आपल्या टॉपच्या मशीन आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत घेऊन येत असतो, कारण Agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. आणि शेतकरी मित्रांनो आपलं कसं असतंय, जे हाय ते हाय आणि नाय ते नाय. तर शेतकरी मित्रांनो हे मशीन आपल्या शेतकरी बांधवांचा फायद्याचं आहे आणि हे मशीन नक्की तुम्ही बुक करा, कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो घ्या.
बघू शकता की चांगल्या पद्धतीची भर त्याने लावलेली आहे. शेतकरी मित्रांनो, की बघू शकता की भर कशा प्रकारे त्याने लावलेली आहे. 4.5 फुटाची ही सरी आहे आणि बघू शकता मी सरीच्या मध्ये उभे आहे. त्यानंतर ही भर कशी लावलेली आहे तुम्ही लाईव्ह बघू शकताय. शेतकरी मित्रांनो, हा लाईव्ह डेमो आहे, कोणताही स्किप नाही. यामध्ये बघू शकता की चांगल्या प्रकारची जी भर आहे त्याने लावलेली आहे. बघू शकता दोन्ही साईडला माती त्याने टाकलेली आहे आणि ऊस पिकासाठी अशीच भर आपल्याला पाहिजे असते आणि नेमकी तशीच भर आपल्या या मशीनने लावलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा बॅक रोटरचा डेमो कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, आपण गॅरंटी दिली आणि गॅरंटीवर आपण थांबलो नाही तर आपण सबसिडी सुद्धा देणार आहे. या मशीनला आपण 50% सबसिडी देणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन आपण घर बसल्या मागवू शकताय. लाईव्ह डेमो तुम्हाला पाहिजे असेल तर कंपनीला भेट देऊ शकता. आपली कंपनी सातारमध्ये आहे. लाईव्ह डेमो मध्ये आपलं जर घर बसल्या बुकिंग करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर तुम्ही संपर्क करा. तर मग आपली कॉलिंगची टीम आहे ती तुम्हाला कॉल करेल, माहिती देईल. लाईव्ह डेमो पाहिजे असेल तुम्ही कंपनीला भेट द्या. त्यानंतर आपली ठराविक 5,000 रुपये आहे ती रक्कम दिल्यानंतर आपलं जे मशीन आहे तुम्ही बुकिंग करू शकताय. त्यानंतर आपण कंप्लीट तुम्हाला डिलिव्हरी सुद्धा देणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री होम डिलिव्हरी आहे. लाईव्ह डेमो आहे, सोबत आम्ही तुम्हाला माणूस सुद्धा पाठवणार. हा माणूस तुम्हाला संपूर्ण माहिती, त्यामध्ये मशीन कसं चालवायचं, तुमच्या शेतामध्ये आम्ही लाईव्ह डेमो देणार आहे. ही अशी कंप्लीट प्रोसेस असणार आहे. तर शेतकरी मित्र, हे मशीन तुम्ही घर बसल्या सुद्धा मागवू शकता. घर बसल्या मागवण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा आणि आपलं मशीन घर बसल्या मागवा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट्स आणि टेक्निकल इन्फॉर्मेशन आणि आपल्या नवनवीन मशिनरीच्या माहितीसाठी आपल्या Agriculture with Agrineer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स मी तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, नव्या मशीन सोबत, नव्या माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान.